आझाद मैदानावर आजूबाजूचे हॉटेल बंद केले गेले. मराठा बांधवांना जेवण मिळणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली गेली. आझाद मैदानाच्या आजूबाजूची लाईटही बंद करण्यात आली. मात्र एका अद्याप अज्ञात व्यक्तीकडून पावसात भिजणाऱ्या मराठ्यांना चक्क वीस हजार रेनकोट वाटप करण्यात आले. नमस्कार मंडळींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आता मुंबईमध्ये मुंबईकरांकडून मराठा बांधवांची पुरेपूर काळजी घेतली जाते. ज्याला जसं जमेल तशी मदतही त्यांच्याकडून केली जाते. आझाद मैदानाच्या आजूबाजूला लाईट नाहीये, आजूबाजूचं हॉटेल, पाण्याची व्यवस्था ही मराठ्यांसाठी उपलब्ध नाहीये. आणि मग अशा परिस्थितीत मराठा बांधव मात्र आझाद मैदानावर भर पावसात उभे आहेत आणि मागे कणभरही सरकायला तयार नाहीये. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायचीच नाही असा एकच नारा त्यांचा आहे. मराठा बांधवांच्या सहकार्यासाठी वीस हजार रेनकोट एका अज्ञात व्यक्तीकडून वाटप करण्यात आले. याचा उपयोग आता नक्कीच आपल्या मराठा बांधवांना होईल. विशेष म्हणजे मुंबईकरांकडून पण आपल्या बांधवांना सहकार्य केलं जात आहे, पण सरकारकडून मात्र मराठा बांधव कसे अडचणीत येतील याचा पुरेपूर विचार केला जातोय. खरं तर जे जे आपले मराठा बांधव हे मुंबईला दादांसोबत गेले आहेत त्या प्रत्येकाला सहकार्य करण्यासाठी गावोगावातून आता चटणी भाकरी पोहोचवण्याचं काम सुरू झाले. मुंबई जरी लांब असली तरी आपला एकही बांधव उपाशी राहू नये याची पुरेपूर काळजी घेत घेणं आता सुरू झाले. विशेष करून मुंबईमधील मुंबईकर सुद्धा आता मराठा बांधवांना सहकार्य करताय. एका व्यक्तीने तर स्वतःचा डब्बाही आंदोलकांसाठी खुला केला होता. मराठे आता स्वतःच्या न्याय हक्कासाठी मुंबईत आहेत आणि त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे, अशी आता मुंबईकरांची भूमिका झाली. आणि या मुंबईकरांचं सहकार्य हा मराठा बांधव कधीच विसरणार नाही. ही उपकाराची जाणीव नक्कीच मराठा बांधव करून देईल. मित्रांनो, आता वेळोवेळी जागोजागी आता मराठा बांधवांसाठी मदतही पोहोचत आहे. यामध्ये अनेक बांधव ज्याला जसं जमेल, ज्याच्या परीने जमेल तशी मदत मात्र मराठा बांधवांना केली जाती. मात्र सरकारकडून मात्र पुरेपूर फायदा घेतला जातोय की मराठा बांधव अडचणीत कसे येतील. यावर तुमचं मत काय नक्कीच व्यक्त करा.